सध्या मराठी विशेषतः जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये मुलांना प्रवेश देणारे पालक शोधूनही सापडणार नाहीत. मात्र बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील पालकांनी मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेतनं काढून झेडपीच्या शाळेत टाकलंय. बघूया.
टॅबवर अ ब क ड गिरवणारी ही मुलं मुंबई, पुणे किंवा नाशिक सारख्या शहरांमधल्या शाळेतली नाहीयेत. तर हा हायटेक क्लास आहे बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेचा. संपूर्ण तालुक्यात टॅबची शाळा अशी ओळख असलेल्या वास्तूमध्ये बहुतांश ऊसतोड कामगारांची मुलं शिकतात. वायफायशी कनेक्टेड टॅबवर अभ्यास करणं आता त्यांच्या दिनचर्येचा भागच बनून गेलाय.
जे मला येत नव्हतं ते शिकायला भेटलं होतं, भेटतं. म्हणजे जसं की मला पहिल्यांदा स्वतःमध्ये आत्मविश्वास नव्हता, तर आत्मविश्वास माझ्यामध्ये आला. पुन्हा मला नीट अक्षर काढता येत नव्हतं, ते अक्षर माझं सुधारलं, वळणदार झालं आणि म्हणजे मला शाळा आवडली.
साधारणतः 3 एक वर्षांपूर्वी तुम्ही या शाळेचा फेरफटका मारला असता तर हाताच्या बोटावर मोजता येतील इतकीच मुलं तुम्हाला पाहायला मिळाली असती. मात्र ज्योती इंगळेंची शिक्षिका म्हणून दत्तपूरच्या शाळेत बदली झाली आणि या शाळेचं चित्रच बदलून गेलं.
इथं आल्यानंतर पहिल्यांदा माझ्या प्रकर्षाने एक गोष्ट लक्षात आली की ही शाळा ही द्विशिक्षकी आहे आणि बहुवर्ग आहे, म्हणजे एका वेळी एका शिक्षकाला एकापेक्षा जास्त वर्ग हाताळावे लागतात. मग त्या अनुषंगाने आम्ही शोध घ्यायला सुरुवात केला आणि तेव्हा आम्ही आमचे सन्माननीय शिक्षणाधिकारी शशिकांतजी हिंगोणेकर सर यांच्याशी याबाबतीत चर्चा केली. आमची समस्या त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही शाळेमध्ये जर का डिजिटलायझेशन केलं तर नक्कीच तुमच्या समस्येचं उत्तर तुम्हाला मिळेल.
4 खोल्यांच्या शाळेला डिजिटल School बनवण्यासाठी खरं तर आर्थिक मदतीची गरज होती आणि अशावेळी शाळेला हायटेक करण्यासाठी गावकऱ्यांनीच पुढाकार घेतला.
सर, मुलांना एवढी शाळेशी एवढा आनंदमय शिक्षण मिळतं की त्यांना असं घरी राहणं सुद्धा आवडत नाही. कुठं बाहेर जायचं म्हणलं, काही अडचण असेल तर मुलं शाळा बुडवत नाहीत.
शाळेचा हा बदललेला मुखडा पाहून पालकांनी आपल्या मुलांना इंग्रजी शाळेतनं काढलंय आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश मिळवून दिलाय.
मोठ्या मोठ्या सिटीमध्ये जे व्यवस्था होत नाही, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये गॅदरिंग सारखे हे कार्यक्रम घेत नाहीत, ते आज खेड्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये मॅडम आणि सरांनी घेऊन लेकरांना एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
एकीकडे मराठी माध्यमातल्या शाळांमधली पटसंख्या घटत चालल्याची तक्रार होतीये, त्यात जिल्हा परिषद आणि पालिकेच्या शाळांची परिस्थिती तर जरा जास्तच बिकट आहे. मात्र प्रयोगशील शिक्षक असेल तर कोणत्याही शाळेची प्रतिमा कशी बदलू शकते हे दत्तपूरच्या शाळेनं सिद्ध केलंय.
बीडहून गोविंद शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.